आप देख रहे हैं times 24 news.
दिनांक 5 ऑगस्ट रोजी पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर येथील गुन्हे शोध पथक अधिकारी व अंमलदार पोलीस स्टेशन परिसरात वॉशआउट मोहीम पेट्रोलिंग करीत असता गोपनीय बातमीदारांकडून माहिती मिळाली की महाकाली कॉलनी, आनंदनगर, चंद्रपूर येथे काही घरात मोहा सडवा, मोहा दारू, देसी दारू बाळगून विक्री करीत असल्याचे माहितीवरून चंद्रपूर शहर पोलीस पंच वजन मापधारक फोटोग्राफरसह घटनास्थळी कारवाई करण्याकरिता पोहोचले असता काही महिलांचे राहते घरी मोहा सडवा, मोहा दारू, देसी दारू मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन पंचासमक्ष कायदेशीररित्या घराची घरझडती घेतली असता आरोपी लक्ष्मी दहगावकर, कांता चापडे, छाया दुर्गे, तुळशी मेश्राम, शशिकला बुटले, माया दुर्गे, मोनिका दुर्गे, सुशीला ठाकरे यांच्याकडून मोहा दारू 485 प्रति लिटर 70 रुपये प्रमाणे किंमत 33,950, मोहा सडवा 1280 लिटर प्रति लिटर 50 रुपये किंमत 64,000, तसेच मोहा दारू काढण्याकरिता वापरण्यात आलेले इतर साहित्य किंमत 42,150 रुपये आणि एकूण 34 नग 90 mLनी भरलेल्या देसी दारूचा प्लास्टिक शिशा प्रत्येक 40 रुपयेप्रमाणे किंमत 13,060 रुपये असा एकूण 1,41,460 रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात येऊन आरोपी महिलांविरुद्ध दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई चंद्रपूर पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, चंद्रपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुधाकर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली चंद्रपूर शहर पोलीस निरीक्षक निशिकांत रामटेके यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक मनीष तालेवार, वैभव चव्हाण, महिला पोलीस हवालदार भावना रामटेके, पोलीस हवालदार सचिन बोरकर, लक्ष्मण रामटेके, संजय धोटे, इम्रान शेख, निकेश ढेंगे, जावेद सिद्दीकी, मल्लेश नरगेवार, प्रवीण रामटेके, पोलीस शिपाई कपूरचंद खरवार, पोलीस अंमलदार योगेश पिदुरकर, निलेश ढोक, विक्रम मेश्राम, रुपेश पराते, सारिका गौरकार, दीपिका झिंगरे यांनी केलेली आहे.